प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट सुरेंद्र घोळसकर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मार्गदर्शन करावं.
कालच congress पक्षामध्ये प्रवेशित झालेले आणि अनेक दिवसापासून सामाजिक चळवळीमध्ये आमचे सहकारी राहिलेले प्राध्यापक यशपाल भिंगे सर यांचं maharashtra प्रदेश congress कमिटीच्या वतीनं मी congress पक्षामध्ये स्वागत करतो आणि निश्चितपणानं नांदेड जिल्ह्याच्या congress पक्षाला एक मोठी ताकद मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. कारण मागच्या लोकसभेला आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भिंगे सरांना दीड लाखाच्या वर मतदान झालेलं आहे आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणानं भिंगे सरांच्या पाठीशी जे काही मतदार आहेत त्यांचा या मतदानामध्ये निश्चितपणानं परिणाम होईल आणि आमचे अधिकृत उमेदवार वसंतरावजी चव्हाण साहेब हे भरभक्कम मताने विजयी होतील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि भिंगे सरांना congress पक्षामध्ये खूप खूप स्वागत करतो आणि पुढील काळासाठी शुभेच्छा देऊन मी थांबतो. धन्यवाद.
महानगर अध्यक्ष अब्दुल सत्तार साहेब यांनी आपलं मनोगत व्यक्त करावे.
आज श्री जसपाल भिंगे कल congress में नागपुर में जो हमारे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे के सामने, प्रदेश अध्यक्ष नाना भाऊ पटोले, बाला साहब थोरात के सामने जो प्रवेश हुए जसपाल भिंगे साहब, मैं नांदेड़ शहर के अध्यक्ष के नाते उनका अभिनंदन करता हूँ और आने वाले वक्तों में congress को मजबूत करिए ऐसी उम्मीद रखता हूँ उनसे. फिर एक बार उनका शहर congress अध्यक्ष की जानिब से धन्यवाद करता हूँ और आने वाले वक्त में आप हमारे congress पार्टी मजबूत करिए, इतना कहते अपने खत्म करता हूँ.
आदरणीय मोहनराव हंबर्डे साहेब.